नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण तुम्हाला 12 नोव्हेंबर रोजीचा धुळेचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता धुळेचा जो बाजार आहे मित्रांनो, हा गावरान बैलांसाठी प्रसिद्ध बाजार आहे. तुम्हाला या बाजारामध्ये गावरान माळवी जातीच्या जास्त जोड्या इथं बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी मित्रांनो तुम्हाला पण 30-35 हजारापासून तर तुम्हाला 60-70 हजार किमतीच्या तुम्हाला आपण जोड्या दाखवणार आहे. जास्त करून तुम्हाला आपण 40,000, 50,000, 30,000 असे रेंजच्या जास्त तुम्हाला जोड्या दाखवणार आहे. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही.
दो गाडी भरायची मेरे ख्याल से.
धुळेचा जो बाजार आहे मित्रांनो, हा जिल्ह्याचा बाजार आहे, तालुका जिल्हा धुळे. जर तुम्हाला बाजारामध्ये यायचं असेल तर पारोळा चौफुलीपासून सरळ मार्केटला रस्ता येतो मित्रांनो. तर आपण तुम्हाला प्रत्येक रेंजची जोड दाखवणार आहे, कमी बजेटची पण दाखवणार आहे आणि थोडी महागची पण दाखवणार आहे. किती जाती बुवा?
चार दादी.
फक्त चार जाती का?
चार दा.
अरे वा, तर बघा मित्रांनो, चार जाती फक्त.
फुल गॅरंटी नाही.
फुल गॅरंटीचा आहे का?
बाया माणसं पोरं.
तर मित्रांनो, बाया माणसं पोराची सुद्धा गॅरंटी आहे. काय भाव याचा?
मस्त आहे, सांगा ना, 21,000 रुपये.
सांगायला 21,000 रुपये. द्यायला मग किती होईल? फायनल किती होईल?
तो 16-17 निडत होता आपण.
16-17ला होऊन जाईल.
हो, चॅनल तर पिऊन आता उधार देऊ आपण.
तर मित्रांनो, चॅनल तर्फे आले तर उधार घेणार आहे. गोरा बघा तुम्ही, फुल गॅरंटी आणि चार दाती आहे.
फुल गॅरंटी ना बच्चे. सहा दादी.
आपण आपला आहे का?
हा.
तर मित्रांनो, हा फक्त सहा दाती बघा तुम्ही. जर तुम्हाला खिल्लार घ्यायचा असेल सहा दातीमध्ये, गावरान खिल्लारमध्ये,
गावरान केला रे ते. याने बी गॅरंटी फुल आहे.
याची पण कामाची पूर्ण गॅरंटी रे, बैलगाडी वक्कर पूर्ण.
पूर्ण.
याची किती किंमत आहे?
त्यांना सांगा ना फक्त 28,000 रुपये.
याची 28,000 सांगायला आहे. तर मित्रांनो, हे फक्त सांगायची किंमत आहे, कामाची गॅरंटी राहणार आहे.
थोडाफार कमी जास्त कट असू. चॅनल तर पिऊनच नाही, 2,000 कमीच कमी येतो.
थोडाफार कमी जास्त होईल असं आहे का?
हो.
अरे वा. तर नंबर सांगा मग तुमचा.
8530332613, बबलू भाऊ जानवे.
जानव्याची आपण. बरं, तर मित्रांनो बघा तुम्ही, जानव्याची चॅनलतर्फे जर आले तुम्ही तर 2,000 कमी करणारच आहेत. अरे वा, चालेल भाऊ. तर मित्रांनो, आपलं हे बेटा होता, आपला बेटाचे व्यापारी त्यांचा बैल हा. काय म्हणता भाऊ याची किंमत?
21,000.
याची 21,000. चालू आहे का कामाला?
सर्व कामाला चालू आहे, आखून पैसे.
आकलून पाहिजे, सर्व कामाला चालू आहे मित्रांनो. बघा, बेटावरचे व्यापारी मुस्ताक पटेल त्यांचा बैल हा. हा हा, काय एकच आणलाय का माल?
हा, नाही, चार आणले होते, तिन्ही काही.
तीन विकून टाकले का शेठ? फक्त एक बाकी आहे का?
हो, एक.
याची गॅरंटी कामाची पूर्ण?
हो, गॅरंटी, आकलून पैसे.
शेठ, तुमचा नंबर सांगा बरं.
हा, 9545367448.
नंबर सांगा तुमचा. बरं, तर मित्रांनो, बेटावरचे व्यापारी आहे. जर कोणाला घ्यायचं असेल बैल, चालू राहणार आहे, कामाची गॅरंटी. चला, तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहे मित्रांनो. जास्तीत जास्त तुम्हाला आपण ज्या कमी किमतीच्या जोड्या आहे, कारण प्रत्येक शेतकरीचा बजेट नसतो मित्रांनो महाग जोडी घेण्याचा, तर त्यामुळे आपण तुम्हाला जास्त करून आपण कमी किमतीच्या जोड्या दाखवतो.
तर माल बघा मित्रांनो, इकडं मालच माल आहे. आणि एवढं इकडं बघू शकता तुम्ही जोड्या जोड. नमस्कार दादा, किती जोड्या आज आपल्याकडं?
पाच बैल आहेत का?
आज आपल्याकडं 5 बैल आहे का? म्हणजे इथून आहे आपले 5 बैल. आज सिंगल आहे का ही जोड आहे?
सिंगल आहे ही जोड.
ही जोड आहे का? बरं. तर मित्रांनो आज सिंगल आहे. हा किती जाती भाऊ?
आत्ता पूर्ण झाला कर.
आत्ता पूर्ण झालेला आहे, करदाती. किती किंमत आहे त्याची?
21,000 रुपये सांगतोय त्याची.
त्याची आपण 21 सांगताय, व्यवहारात कमी जास्त होईल, कामाची गॅरंटी राहील. या जोडीचे,
याची 48 सांगतोय, कमी जास्त करून घेऊ.
या जोडीची 48,000 रुपये सांगायला किंमत आहे.
ही गावरान जोड आहे,
हिचे पण कमी जास्त होणार आहे. आणि गावरान जोडचे
45 सांगतोय.
यांचे पण 45 सांगताय, यांच्या पण व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
माझा कॉन्टॅक्ट नंबर, मी तामतऱ्याचा राहणारा, माझा नंबर आहे 8080023356.
हां. तर मित्रांनो तुम्हाला आपण त्यांचा नंबर दिलेला आहे, परत तुम्हाला आपण नंबर देणार आहे त्यांचा. ही गाडी निघून जाऊ द्या तुम्ही. कामाची गॅरंटी राहील मित्रांनो जोडींची, मारक्या पैशाची पण गॅरंटी राहील.
हो, सगळी कामाची गॅरंटी. मारक्या बशा उसकटला.
तुमचा नंबर परत सांगा तुम्ही.
8080023356.
बरोबर. तामतऱ्याचे आहे ना आपण?
हो.
चालेल बरं. इकडे एक जोड आहे मित्रांनो, हे पण तामतऱ्याची, पुरा तामतऱ्याची गँग आहे. काय म्हणता जोडीची किंमत?
55,000.
55,000 रुपये का? चालू आहे कामाची पूर्ण गॅरंटी?
हो, सगळ्या कामाला चालू.
पूर्ण कामाची गॅरंटी राहील.
हो.
की जाती जोड?
आता कर्जा झाला.
आता करदाती काही जोड? आकलून पैसे असतील का?
हो.
बरं, नंबर सांगा तुमचा.
8605124435. शालिकबंची चौधरी, तामथरी.
तामथरे. बरं. तर मित्रांनो तामथऱ्याचे सर्व एवढ्या पट्ट्यामध्ये तुम्हाला तामथऱ्याचे व्यापारी भेटणार आहे. एकच जोड होती आपल्याकडं, एकच अंदाज पण चांगले आहे ना.
हो, एकच.
<laughs> चला तर बघा मित्रांनो, हे सर्व तामथऱ्याची गँग आहे पूर्ण. तुम्हाला आपण किमती वगैरे सांगितलेल्या आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ पूर्ण बघत जा तुम्ही आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा. आपल्या चॅनलला आपण तुम्हाला जास्त करून जे छोटे शेतकरी मित्र त्यांच्यासाठी आपण जास्त करून आपण तुम्हाला जोड्या दाखवतो. आपली काही
हो.
पूर्ण आहे का दादाला?
दादा 7,000 दादा.
हे सहा सहा दाती. काय म्हणता किंमत वगैरे यांची?
55,000.
यांचे 55,000 रुपये. तर बघा मित्रांनो 55,000 रुपये किंमत आहे आणि गॅरंटी कामाची, मार्के पाहिजेचे मालक. अरे वा,
पैसे द्यायचे नाही,
पैसे द्यायचे नाही, बागदोर जोडी घेऊन जा.
वापरून 8 दिवस पैसे.
एकच आणली का?
एक काम नाही.
बरोबर. तुमचा नंबर सांगा.
7776837677.
बरोबर. तर मित्रांनो तुम्हाला नंबर दिलेला आहे, कामाची गॅरंटी राहील, काम तर याची हे पण. तर मित्रांनो आता तुम्हाला आपण ज्या बजेट रेंजच्या जोड्या दाखवले, आता तुम्हाला थोड्या चांगल्या क्वालिटीच्या जोड्या पण दाखवणार आहे. म्हणजे चांगल्या क्वालिटी म्हणजे थोड्याशा 60-70 अशा रेंजच्या किमतीच्या तुम्हाला जोड्या दाखवणार आहे.
बघू शकता मित्रांनो जोड्या वगैरे तुम्ही. तर मित्रांनो, आपलं दोंडाईचा बाजाराचे व्यापारी महेंद्र भाऊ. किती जोड्या आणल्या महेंद्र भाऊ आज?
एकच जोडी आहे.
एकच जोडी का? करतात ते काही
हो सर.
गॅरंटी कामाची?
हो, आगलून पाहिजे.
तर मित्रांनो, आकलून पैसे असणार आहे. दोंडाईचे व्यापारी एकच जोड आणलेली, कामाची गॅरंटी राहील, मार्के पैशाची पण. किती किंमत आहे याची?
पैसा पाहिजे.
65,000. तर मित्रांनो, जोडीची 65,000 किंमत आहे. आता जोड बघा तुम्ही, एक सारखी जोड आहे रामश्याम. तर मित्रांनो, जोडीची कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आता दोनाचा जेवढी व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडून तुम्हाला सर्व कामाची गॅरंटी भेटते, आकलून पैसे असतात. आपण नंबर दिलेला आहे तुम्हाला. आता हा जो पट्टा आहे मित्रांनो, तर आता तिथं जेव्हा आपण बाजार तुम्हाला दाखवतो तिथं तेव्हा तामतऱ्याचे व्यापारी तुम्हाला दाखवले. आता हे सर्व दोनाच्याकडचे व्यापारी मित्रांनो, हे सर्व पट्टा दोनाच्या बाजाराचा आहे. दोनाच्या बाजारात जर तुम्हाला लांब पडत असेल, धुळेला जरी आले मित्र, सर्व तुम्हाला धुळेच्या बाजारामध्ये दोनाचे व्यापारी भेटतील इथं.
हो, तोंडाच्या बाबा.
करतात का हो जोडी?
बिल भारी. हा, पूर्ण झाले.
पूर्ण झालेली आहे का? किती किंमत आहे याची?
हा, 75,000.
किंमत? 75,000. गॅरंटी फुल राहील?
फुल गॅरंटी, चालाय चुलाय सगळं काम.
बरोबर. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. 75,000 रुपये किंमत आहे जोडीची. ते पण आपले ना?
हा, ही बी आपली.
त्यांचे किती सांगताय?
त्यांची 65,000.
त्यांचे 65,000. बघा मित्रांनो, ते त्यांची पण फुल गॅरंटी राहणार आहे.
फुल गॅरंटी त्यांची.
तर मित्रांनो, दोघी जोड्या बघून घ्या तुम्ही. दोनाचे व्यापारी नेहमी जोड्या आणतात मित्रांनो ते. नंबर आहे का तुमच्याकडं?
हा, मोबाईल नंबर ध्यानात नाही.
मोबाईल नंबर आहे का? ध्यानात नाही का? काय राहू दे, राहू दे, काय राहू दे. तर बघा मित्रांनो, दोंडाचे व्यापारी नंबर पाठ नाही त्यांचा. आता जोड्या बघा मित्रांनो तुम्ही. तुम्हाला आपण म्हणजे प्रत्येक रेंजची जोडी दाखवलेली आहे. 40, 45 हजार, 50,000, 60,000, 70,000. आता कसं आहे मित्रांनो, कोणाचा बजेट कसा असतो. आता कोणाचा बजेट 40-45 हजाराचा असतो, तर कोणाचा 60-70 असा असतो. तर त्यानुसार आपण तुम्हाला जोड्या दाखवतोय. सहसा आपले जेवढे भागातले लोक आहे मित्रांनो, ते कमी बजेट म्हणजे 50, 55, 45, 40 असे रेंजच्या जोड्या वापरणारे जास्त शेतकरी आपल्याकडचे. तर त्यासाठी आपण कमी रेंजच्या जोड्या दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण तुम्हाला इथले जे व्यापाऱ्यांच्या जोड्या त्या दाखवतोय. अगोदर तुम्हाला पण शेतकरीच्या बाजारातले तुम्हाला ज्या जोड्या दाखवलेल्या आहे तिथं पण व्यापारीचे मित्रांनो. फरक असा आहे, आता हे बाकीचे इकडं खिल्लार जोड्या आहे, या दावणीच्या जोड्या आहे, ते मोजके एक दोन जोड्या आणलेल्या असतात मित्रांनो त्यांनी. आता कमी किमतीच्या जोड्या होत्या. आता ज्यांना खिल्लार जोड्या घ्यायच्या त्यासाठी या जोड्या तुम्हाला दाखवून देतोय. इथं खिल्लार जोड्या पण आलेल्या असतात मित्रांनो व्यापाऱ्यांच्या. आता ही जी दावण आहे ही टिंगू शेटची दावण आहे आणि यांच्याकडं पण तुम्हाला मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी भेटणार आहे. आता जोड्या बघा तुम्ही, एकशे बडकर एक जोड्या आलेल्या असतात मित्रांनो टिंगू शेटच्या दावणीला. कामाची फुल गॅरंटी असते. अपनी ना शेट जोडी पूर्ण दावानी दावण अपनी.
हा हा,
किती दाती ही शेट आहे जोड?
करतात.
एक करदाती है क्या?
ते साधा ते करतात.
एक सहा दाती, एक करदात एक. क्या किंमत इसकी?
यांचे 95 सांगू राहिले.
95 सांगताय का? बरं. या जोडीचे?
यांचे 85.
यांच्या 85. म्हणजे आपल्याकडे सर्व 80,000च्या पुढेच किमतीची जोडी भेटेल आणि गॅरंटीची राहील पण, मार्क्या पैशाची पण गॅरंटी राहील.
सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी.
बरं, तर शेठ तुमचा नंबर सांगा तुम्ही. Number, mobile number, number number.
number सांगा.
8329651512.
15 12. तर मित्रांनो जोड्या बघा तुम्ही, टिंगू शेटकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे तुम्हाला. तर जोड्या बघा मित्रांनो तुम्ही, आपण तुम्हाला पूर्ण बाजार कव्हर करून दाखवलेला आहे. व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवलेल्या आहे आणि काहीतरी छोटे व्यापारी त्यांच्या पण दाखवलेले आहे, मोठे व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवलेले आहे. पूर्ण व्यापारीच असतात मित्रांनो बाजारामध्ये. शेतकरीच्या जोड्या आता मोजक्या जोड्या बाजारामध्ये येतात. शेतकरी घरीच जे असतात मित्रांनो व्यापारी गावातले त्यांना विकून टाकतात. ते व्यापारी परत इथं बाजारामध्ये आलेले असतात त्या जोड्या.